श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त भाविकांची दर्शन घेण्यासाठी मांदियाळी बघायला मिळाली. विदर्भातील जे भक्त पंढरपूरला जाऊ शकले नाहीत ते कौंडण्यपूरमध्ये रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येतात. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. तसेच कौंडण्यपुरात देखील भाविक दर्शनासाठी येतात. यावेळी भाविक नेमकं काय म्हणाले पहा.
आम्ही याच भागातील रहिवासी असून आम्ही दर पंधरवाडी एकादशीला सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे, गौरव कांबे हे आम्ही दोघं तिघंजणं मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो. पण आजचा आषाढी एकादशीचा मुहूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो. आमच्याकडून जरी पंढरपूरला जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या कौंडण्यपूर इथेच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो. आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही या कौंडण्यपूरच्या परिसरात राहा रा- रहिवासी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत. त्यामुळं आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेची असाच आशीर्वाद राहो. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेला साकडं घालतो ते स सर्व इकडे सुख, समाधान, शांती आणि स- सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराटी येऊ दे.
आम्ही दरवर्षी इथे अ, दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही कौंडण्यपूरला येऊन अ, दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लागतं की आम्ही पंढरपूरला गेल्याचं समाधान लाग लाभते. हे विदर्भातील एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते, विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कौंडण्यपुरी ही वारी करत असतो आणि आमची अशी अ, विठ्ठलाने आमची पाच वर्षे वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.